बाई बाई, काय करावा, असं वाटून राहिलं डोकं का नाही तरी आवळून टाकावा. अरे रे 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 रे, एवढं डोकं दुखलं नाही ग बाई कधी. आई, काय करू आता, बापरे. अरे रे रे देवा, मला काय शिक्षा देतो काय तू कोणच्या जन्माची रे. आता कोण आलं मारायला, इकडं माझं डोकं दुखू राहिलं, कोण टपाकलं.
का हो वहिनी?
भाऊजी काय हो?
काय नाही, आलो तो का तुला भेटाय.
हा का?
का बरं डोकं बिकं बांधलं?
अहो भाऊजीला डोकं दुखू राहिलं, नुसतं असं पटापटा पडू राहिलं, असं आतमधून नुसतं कडाकडा चावत.
हा का? चावत का?
हा बसा ना भाऊजी, लय दिवसांनी आले.
म्हणजे बस. आहे. हा, आलो म्हणलं चला वहिनी का जाऊ.
बाई बरं झालं आले तुम्ही, मा एक काम तरी होईल, मला एखादी डोक्याची गोळी आणून द्या ना. या इकडं पाहिलं म्हणले कुणी असलं तर पाहावा, पण कुणीच नाही आजूबाजूला. बरं झालं देवानी टपाकले तुम्ही.
नाही, आणतो बा गोळी आणतो.
हा ना.
का वहिनी?
हा
अं, गोळी आणतो पण तुमचं लय उठलंय का?
हा काय
लय उठलं डोकं?
काय? अहो उठलं म्हणजे नुसतं भाना भाना करू राहिलं, लई कडा कडा आतमधून जाऊ राहिलं, लई दुखू राहिलंय.
हा का?
तेवढं जावं भाऊजी, तेवढं जावं, एक गोळी आणून द्या ना.
लगेच जातो, गोळी आणतो.
पैसे आहे का तुमच्याकडे?
हाय ते पा, आता भाऊ जायला गोळी आणायची, मग पैसे द्यायला का नसता का?
हा ते आहे म्हणायला.
आणतो आहोत. वहिनी, भाऊचा काही फोन बिन काय?
हा आता त्यांचा काच फोन, ते काच काम संपल्याशिवाय का ते माणूस येतं का? सहा सहा सात सात महिने येते का ते?
हा, पण मग फोन बिन तर येत असेल.
हा फोन येतो, काल आला होता, आज नाही आला.
त्याच उठत नाही, काय येत नाही लवकर.
हा काय म्हणले?
म्हणजे त्याचं तिथलं कंपनीतलं काम संपत नाही, हा, लवकर संपत नसल म्हणून त्याला वेळाय पुरत नसल फोन करा, असं काय असेल.
हा हा हा. आई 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 ग,
त्याला त्याला अरे पाच सहा महिने म्हणले बायको एकटी, तो तिकडं, मग दोघांना दोघंही मस्त
काय
कस तरी होत असेल तुम्हाला, पण मग कोण सांगेल कोण?
अहो भाऊजी तुम्ही काय बोलू राहिले असे?
म्हणजे तुला ते तो तिकडं येतं, मा भाऊ तिकडं येतो, तुला करमत का इड आजचं म्हणून राहिलो बाय.
अहो कर्म तर का मग आता कामधंद्यासाठी सर्व्हिससाठी जावंच लागत, घरात बसून थोडं चालत.
बरं वहिनी, तू ना आता लय आडवी पडली वाटत डोक्याला.
हा अहो आडवी म्हणजे भाऊजी तुम्हाला सांगते, मी झोपेलच होते, जेव्हा तुम्ही कडी वाजवली ना तेव्हा उठले.
बर थांब, मी गोळी घेऊन येतो अर्जंट मध्ये.
हा ना आणा ना, सुट्टे पैसे आहे का तुमच्याकडे?
आहे आहे, आणतो मी.
बरं बरं या घेऊन.
वय
हा लवकर या बरं का भाऊजी.
आलो पाच दहा मिनिटात, पाचच मिनिटात.
हा हा.
बाई बरं झालं भाऊजी तुम्ही आले.
हा आलो चल.
हं. चल बाई थोडी पडून घेते. ये भाऊजी रोज तो असं डोकं करकसून आवळा वाटत ग, नुसतं चावा घेऊ राहिलं मधून, नुसतं असं घास घेऊ राहिलं. अरे बापरे, हा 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 हा. अरे देवा, आली वाटतं भाऊजी गोळी घेऊन. आणली का गोळी भाऊजी?
आणली मग वहिनी. बस तिथं बस.
ते सांगितलं ना त्यांना का चांगली भारीतली गोळी द्या म्हणून.
अ बारीतली म्हणजे ते म्हण पाचच मिनिटात तो भाव जायचं डोकं राहील.
हा का?
हा एक काम करतो थांब, मी पाणी आणतो तुला.
बरं बरं आणते ना मी.
आणतो ना, जाऊ दे.
हं, बरं बरं आणा.
बस तू बस, आणतो मी.
बाई भाऊजी किती चांगले आहे, पाणी आणायला सुद्धा तेच गेले. बरं झालं आले ग बाई. आता गोळी घेते आणि झोपून घेते. एक झोप काढली ना का डोकंच उतरून जाईल मा.
वहिनी दस थांब.
हा बाया भाऊजी, भाऊजी तुम्ही किती करते हो माझ्यासाठी?
हा अगं मी नाही केलं तर तू लवकर बरं नाही व्हायचं डोकं.
काय? हा हा
मी जर तुला गोळी नसती आणाय गेलो तो होईल का ते बरं?
हा
थांब आता गोळी घे एक.
बरं बरं.
दस.
केवढ्याला आणली गोळी?
हा गोळी आणली ती, पैशाचा नको विचार करू बा. घे पिऊन आणि घे घेऊन, हा गिळून घे. पण आता त्याच्यावर थोडा आराम कर पाच दहा मिनिट. हं आहे ना, ती गोळी घेतली ना आता मस्त थंड वाटत.
हं. हा ना, डोकं राहील ना पण?
हम्म अहो डोकं राहील म्हणजे मेडिकलवाला म्हणा अहो तुमची भाऊजाई अशी पाच दहा मिनिटात तरी करील मग तुला तो डोकं जवळ उतरत नाही ना तवर मी बसतो इथं.
हा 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 बरं बरं.
हम्म
मग इकडं बसा ना भाऊजी तुम्ही.
ते अंग बसू का?
हा बसा बसा, मी इकडं पडते थोडीशी.
आणि तू पड पड. बर का वहिनी, आता तुम्ही झोपा, मग मी पडू का थोडा इकडं?
आ? हा हा पडा पडा भाऊजी.
माया कंबराला लय कळ लागली बसून बसून.
हा काय आता जर या गोळीने नाही राहिलं ना तर मी दवाखान्यातच जाते.
हम्म
मला तेवढं दवाखान्यात नेऊन सोडा, पण मग तवर घ्या झोपून तुम्ही.
चालेल चालेल चालेल.
बरं बरं.
वहिनीला आता आहे ना पावरची गोळी दिली, वहिनीला चांगलं ठोकूनच घेतो. लई मनात होत माया. बरं झालं आज नेमकं तिचं डोकंही दुखलं नेमता कारणानं, बरं बरं झालं जाऊ दे.
भाऊजी झोपले का नो? मला तर नुसती पावरच आली, नुसतं कस तरी हो राहिलं बाई. भाऊजी,
वहिनी काय ग?
भाऊजी झोपले का तुम्ही?
हा पडलो होतं, मला दुखला लागला होता.
हा का?
वाटलं का बरं आता?
हा अहो बरं म्हणजे आता काय सांगू तुम्हाला
बरं वाटलं? हं? मस्त वाटलं ना?
भाऊजी, बरं म्हणून काय विचारित्या, इकडे या ना.
ना काय? हा
अहो मला आहे ना अशी पावर आली, अशी तरतरी आली का आता तुम्हाला काय सांगू मी, म्हणजे असे बा
हम्म. पाऊस आली. हम्म. हा म्हणजे ताकदच आली.
ताकद आली अशी एकदम, अशी पायांमध्ये ताकद आली, असं वाटू राहिलं का दना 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 उड्या मारावा काय.
हम्म. Yes yes.
हा आणि हा काय म्हणले
आयला आयला दिली पावरची गोळी वहिनीला. वहिनीचं कामच करतो आता. पाय कशी उड्या फेकी सुटली. आ पिन्या, तू पण रोटी खाऊनच घ्या आता. काय?
भाऊजी?
हा काही नाही, काही नाही, ते दरवाजाला कडी लावेल काय ते पाहिलं, पाहत होतो.
काय म्हणत होते तिकडे तोंड करून? अहो ते कडीचं जाऊ द्या म्हणू द्या, कडी लावेल असेल त्याच्यात काय एवढं.
हम्म. लावेल.
भाऊजी तुम्हाला एक सांगू का?
हम्म? बोल ना वहिनी.
अहो तुमचे भाऊ इडं नाही आणि मला नुसतं कस तरी हो राहिलं.
हम्म. मग आता मी काय करू त्याला?
अहो तुम्ही काय करू म्हणजे असं काय म्हणत्या?
हम्म?
अहो तुम्ही जे करशाल ते कोणीच नाही करणार.
वहिनी वहिनी थोडी लांबच भो.
हा
काय
भाऊजी असं काय करत्या, असं लांब लांब नका ना जाऊ, ऐका ना.
ए
अहो भाऊजी ऐका ना.
वहिनी नका हो. काय करू राहिली अशी?
अहो भाऊजी, अहो तुम्ही असं काय करू राहिले, ऐका ना.
हम्म? हा बोल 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 वहिनी.
मी काय म्हणते, मला आहे ना असं हो राहिलं ना, आता तुम्हाला कसं सांगू, मला तेच कळा, तुम्ही समजून घ्या ना.
हम्म? अगं
या बा ना, हे काढा ना शर्ट.
हे अगं शर्ट खाल खाली.
अहो गप्प बसा तुम्ही, थांबा भाऊजी. अहो काढा ना ते बटन काढा ना पटापटा.
वहिनी वहिनी अगं अशी काय करू राहिली?
हां अहो तुम्हाला सांगते तेवढं करा ना भाऊजी, तुमचे हे काढा ना टोपी.
टोपी का?
हां <laughs> नुसती पावर आली अंगामध्ये, असं वाटू राहिलंय का?
पावर
<laughs> म्हणजे तुम्ही घ्या ना समजून.
समजलं मला.
समजलं ना?
हम्म.
म्हणजे तुमच्या डोक्यात आता प्रकाश पडला का?
माझ्या डोक्यात आत्ता आलं.
हा का?
हम्म.
काय आलं?
ते बा तुला कस तरी व्हायला हो इड नाही ना ते ते आपक मला कळून चुकलं ते.
हा हा का?
हम्म, तुला ते अं, दिसाची भेटेल नाही ना ते जे कायमचं भेटणार ते, त्याच्यामुळं तुला ती वहिनी तुला असं ध्यान आलं माझ्या भावाचं.
हा हा. ध्यान?
हा ध्यान आलं, ध्यान ते
अहो तुम्हाला सांगू का भाऊजी, पण असं मला आता ते एवढ्या वर्षापासून कामाला आहे, असं कधीच झालं नाही. ते बळच इकडे यायला लागले ना तरी मी सांगते नका येऊ, दोन पैसे भेटत आहे तिकडंच राहा. पण आज म्हणजे वेगळंच होऊ राहिलं हो.
नाही वत वत एक
आणि ती गोळी घेतल्यापासूनच होऊ राहिलं, गोळी घेतल्यापासूनच होऊ राहिलं.
हा आईला भारी काम झालं रे.
काय म्हणली भाऊजी?
गोळी दिल्याच एकच नंबर.
भाऊजी काय म्हणते तुम्ही?
काय नाही म्हणलं, चांगली गोळी आणली होती तुला.
हा ना, डोकंही उतरलं, म्हणजे असं उतरलं का आता दुसरीच पावर अंगात शिरली.
हा ना.
भाऊजी तेवढं काम करा ना मा.
वहिनी माहीत या कामाला इच्छा नाही बर का.
हा हा का? हा
आता वहिनीशी बरोबर असं नाही करू ते मला बरं नाही वाटत बर का, पण मग मी करतो बर का.
हा.
तुझा आत्मा गार व्हायसाठी मी करतो काही गोष्ट, पण माझ्या भावाला सांगणार नाही ना.
अहो कसं काय सांगल मी तुमचं, कसं काय सांगल मी, काय बोलायचं तुम्ही?
हा तेच, नाही तर पाय नाही तर मग मला तो कापून टाकेल.
नाही ना भाऊजी, आता काल तुम्ही टाइमपास करू राहिले, नुसतं कसं तरी हो राहिलं हो.
चाल ना मग चाल.
बाबा बाबा बाबा, नुसतं आतूनही ना असं थरकाप थरकाप झाला आतमधून.
हम्म. होईल ते गार होईल, थंड होईल.
हा होईल का?
हम्म. होईल.
नुसतं असं आतूनही ना असं आग भडका झालाय नुसता.
आगाव आणि पितले आग बारका जा का वहिनी.
हा हा
चाल मधी आगन बारका अजून वाढत जाईल तुमचा.
हा ना, चला ना मग.
चाल. वा वा वा, मात आवडी तर तशी आली नसती.
काय म्हणले भाऊजी?
काही नाही, हे दरवाजा लावेल.
तुम्ही नुसते बोलत राहते, चला ना लवकर.
चाल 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 वहिनी चाल टपक्यान.
बया भाऊजी मला दमच निघा ना हो, नुसती अंगाला अशी तरारी आली.
हा चाल चाल चाल. बस इकडे बस बस.
हा द्या ना इकडं पांघरून.
घे घे पांघरून घे.
बाई भाऊजी काही म्हणा, तुम्ही कायची गोळी दिली काय माहित बाई मला.
हं? अगं मी काची दिली म्हणजे तोया डोक्यासाठीच आणली, म्हणजे तू मलाही नाव ठेवायला लागली का?
हा अहो भाऊजी, ही डोक्याची गोळी नाहीच वाटती मला, ही दुसरीच गोळी वाटती काची तरी.
असं थोडी. नाही नाही वहिनी, कोणची गोळी मी तुला काला देईन?
हा
हं?
हा ना भाऊजी, बरं घ्या ना झोपून पटक्यान.
मग हं? झोपूच राहिलो वहिनी, हे व्यवस्थित करू दे पाय बी नाही का.
हा ना हा लयच हे हो राहिलं भाऊजी.
काय?
अहो आली लई.
हा.
हा ना, तुम्हाला काय सांगू, असं हो राहिलं.
अगं सरक ना अजून.
हा.
हम्म.
ह्या अंग.
हम्म.
कोणच्या अंग?
या ग माग सक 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 टपक्यात.
हं. हं. भाऊजी.
हम्म. कसं काय वाटलं?
हा.
वहिनी, कसं काय वाटलं?
हा. अहो भाऊजी, लय भारी वाटू राहिलं.
हा ना.
हा.
हम्म, पाय तुला मस्त वाटत आहे का?
अहो लय भारी वाटत.
मला तर असं झालं झोपावं निवांत आता.
आता उठा बाई भाऊजी, उठा आता, थोडंसं बरं वाटू राहिले.
उठ. हम्म.
अंगातली पावर गेली आता.
गेली.
हा, आता गेली अंगातली पावर बाई.
पाय बर वहिनी, चांगलं कामच झालं तो आहे मा व्यवस्थित झालं काय.
भाऊजी, पण तुम्ही मला नेमकी डोक्याची गोळी दिली ती का पावरची गोळी दिली ती हो?
वहिनी, काय तुझ्या डोक्यात फरक आहे ना?
हा.
काय तुझ्या डोक्यात फरक पडला का? तू माई वहिनी आणि मी तुला अशा गोळ्या देईल का? हं?
हा ना.
आईला म्हणजे बुवा नागड्या पै उघडं गेलं आणि येऊन मेलं म्हणजे मी.
मग एवढी पावर का मग आली होती हो?
अहो ती आठवण आली तू लय दिसाची, आता तुम्ही जवळ नाही.
नाही हो भाऊजी, काही नका बोलू बाई.
माणूस.
नाही नाही भाऊजी, तुम्ही मला पावरचीच गोळी दिली होती बाई, मला नुसतं कस तरी होत होत.
हं? अगं वहिनी, तुला आता बरं वाटलं ना, शांत वाटलं ना?
हं.
ती गोळी कोणची असू, पावरची असू नाही तर डोक्याची असू, तो आता मन शांत झालंय ना, बरं वाटलंय ना वहिनी?
हं. हं. हा, मला आता बरं वाटलं बाई.
आणि मग काला टेन्शन घेते तू? काय येड्यावानी कर, चाललोय घरी.
हा.
एवढं मा भावाला सांगू नको.
नाही नाही.
जाऊ का मग?
ते बटणं लावून घ्या.
हा बघ ना लाईट.
हं. बरं मग या मग भाऊजी. हा बाई, डोकंच उतरलो, लय भारी गोळी होती.
डोकं उतारलं म्हणजे तो गाम म्हणजे मग आता लय निघाला.
घामच निघला. हा का?
हा, तो तो शर्टावून पेंडीवर बिडावलं मला.
हा.
तुला दमच निघा ना तेव्हा मी जाऊ का मग?
भाऊजी गबासा, काही नका बोलू. हा जा.
ते वाट पाहत असं तू जाव, मी जातो निघून.
हा. हा.
भाऊला नको करून देऊ.
नाही नाही.
नाही तसं बाई माणूस कसं काय म्हणत नाही का मी आज केलंय.
हं.
हं? काही दुखू दे, मला फोन कर, मी काही लागलं तर घेऊन ये.
हा. बर बर.
हं?
हा.
जाऊ का मग?
हा. बाई बाई, असं डोकं दुखत होतं. बरं झालं हे भाऊजी आले आणि त्यांनी गोळी आणून दिली. पण त्या गोळींनी मला अशी ताकद का म्हणून आली? असं कसं तरी होत होतं बाई. काय करून बसले मी हे? हा, अजून ऊन गाडापाना नेमकी गोळी काच आणून दिली होती भाऊजींनी. डोकं राहिलं पण अंगात पावर आली ना. या प्रश्नाचं मला काही उत्तरच कळाना बाई अजून. हं, ते भाऊजी सारखे म्हणते तर नवऱ्याला नको सांगू, नवऱ्याला नको सांगू. जाऊ दे मरू दे, काची गोळी असो पण मला फ फरक पडला ना. नाही तर नुसतं असं डोकं कडाकडा खायचं. मरते बाई. आता घेते थोडंसं आरामच करते, घेते झोपून.